स्वातंत्र्य दिनानिमित्त बोरीवली येथील भीमानगर एज्युकेशन सोसायटीमध्ये अ, विद्यार्थ्यांसाठी मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉन स्पर्धेला हिरवा झेंडा दाखवण्याचं काम ब्रिगेडियर अरविंद श्रीवास्तव यांनी दाखवलं, अजित श्रीवास्तव यांनी दाखवलं. आपल्यासोबत अ, अजित श्रीवास्तव आहेत आणि या स्पर्धेमध्ये विजयी झालेले काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी या विषयावर आपण जाणून घेऊया.
अ, आज का जो ये मैराथन का अ, वो हुआ था, स्पोर्ट्स हुआ था, मुझे ये शुभ अवसर मिला कि उसको फ्लैग ऑफ करूं. ये एक बहुत ही अद्भुत प्रोग्राम किया था इस स्कूल ने. सच बताए तो मैंने जितने भी स्कूल में जाता रहा हूं, मैंने आज तक नहीं देखा. और जो बच्चों में जोश और जो साहस था, वो बहुत ही अच्छा था. और इसके कारण बेसिकली स्कूल के टीचर्स, प्रिंसिपल, इनके ऊपर में निर्भर करता है, जिनकी वजह से उनमें ये जोश दिया और प्रेरित किया है. बहुत अच्छा प्रोग्राम था. बच्चे अब फ्लैग ऑफ होने के बाद में अभी सब वापस आ रहे हैं. एक रिमार्केबल प्रोजेक्ट, एक रिमार्केबल चीज किया है. ये एक बीकन होना चाहिए बाकी सब स्कूलों को कि स्वतंत्रता दिवस में ये कार्रवाई करें. और भी स्पोर्ट्स की कार्रवाई कर सकते हैं, पर ये सबसे बढ़िया है जिसमें बच्चे की फिजिकल फिटनेस और जोश सब उसमें शामिल होता है. बहुत ही बढ़िया किया है ये स्कूल ने.
माझं नाव झरना धनसिंग बेक आहे. मी हरचंद लोखंडे माध्यमिक विद्याभवनमध्ये शिकते. मी आज मॅरेथॉनमध्ये पहिला नंबर आले आहे. मला खूप आनंद होतोय की मी पहिला नंबर आलेले. मी या शाळेचं नाव खूप प्रगती करेन, पुढं होऊन अजून काय शिकेन आणि खूप मोठी होईन. नंतर मी काय तर बनून दाखवेन. हेच. धन्यवाद.
माझं नाव रोशन रमेश राठोड. मी भीमानगर शाळेचा विद्यार्थी, इयत्ता दहावीत आहे. आज मॅरेथॉनमध्ये स- भाग घेऊन खूप चांगलं वाटलं. मी माझा पहिला नंबर आला अ, आणि मला भविष्यात जाऊन वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्याय अ, भाग घ्याय घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बक्षीसही प्राप्त करायचे आहे.
माझं नाव सुजल पांडुरंग जगताप. मी भीमानगरचा विद्यार्थी आहे. आम आम्हाला सावंत सर रोज प्रॅक्टिसला घेऊन जायचे, त्यामुळे आज आमचा स्टॅमिना वाढलेला आहे. तर आम्ही लोक पुढे भविष्यात आर्मीमध्ये किंवा स्पोर्ट्समध्ये, ऑलिम्पिकमध्ये शाळेचं नाव रोशन करू आम्ही.
श्रवण गणेश सोविंकर आहे. मी भीमानगर एज्युकेशन सोसायटीमध्ये शिकतोय आणि आज माझा दुसरा नंबर आला आहे.
मी किंजल दिलीप राजपूत. मी हरचंद लोखंडे माध्यमिक विद्याभवनमध्ये शिकते. मी आज मॅरेथॉनमध्ये गेले होती, माझा दुसरा नंबर आला होता.
माझं नाव करुणा संजय दिवर आहे. मी एच हरचंद लोखंडे माध्यमिक विद्याभवन या शाळेत शिकते. मी माझा न माझा मॅरेथॉनमध्ये तिसरा नंबर आलाय. मला खूप आनंद होतोय. मी अजून खूप काय करीन शाळेसाठी. धन्यवाद.
अशा पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली ही मॅरेथॉन स्पर्धा. या मॅ- मॅरेथॉन स्पर्धेमधून विद्यार्थी नक्कीच काहीतरी चांगल्या प्रकारची प्रेरणा घेतील आणि भविष्यात चांगले धावपटू निर्माण होतील, यात काही शंका नाही. कॅमेरामॅन सुचेतन फेगडेसह मी Rajendra Chaudhari, बोरीवली पश्चिम.